एखाद्या दिवशी घरात भाजी नसेल किंवा भाजी करायचा कंटाळा आला असेल तर अशा वेळी गृहिणींसाठी एक छान ऑप्शन म्हणजे बटाटा मसाला पुरी. ह्या पुऱ्या इतक्या चविष्ट होतात की तुम्ही त्या सॉस किंवा चटणीशिवाय खाऊ शकता. दोन तीन दिवसांच्या प्रवासात नेऊ शकता इतक्या या पुऱ्या टिकतात. लहान मुलांना तर डब्यात सुद्धा न्यायला या पुऱ्या नक्कीच आवडतील. चला तर मग अशा या इंटरेस्टिंग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा.
नमस्कार, मी आरती भावे, Aarti'sKitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
यासाठी मी इथे एका परातीमध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ म्हणजेच कणिक घेतलं आहे. तुम्ही तुमच्या घरातली कुठलीही वाटी मेजरमेंटसाठी वापरू शकता. त्याच वाटीने अर्धा वाटी मी बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर नॉर्मल रवा एकदा मिक्सरमध्ये फिरवून तो तुम्ही घेऊ शकता. रव्यामुळे पुऱ्या एकदम खुसखुशीत होतात. आता या पिठामध्ये घालण्यासाठी मी दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले आहेत आणि आलं किसाच्या किसणीने हे बटाटे मी पिठातच किसून घेते आहे. असे किसून घेतल्यामुळे पुरी लाटताना बटाट्याचे चंक्स मध्ये मध्ये येत नाहीत आणि पुरी फाटत नाही. बटाटे किसून झाले आहेत. आता आपण ह्यात थोडे फ्लेवर्स ॲड करूया. एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स. तुम्ही चिली फ्लेक्सऐवजी लाल तिखट घालू शकता. पाव चमचा हिंग, एक चमचा धणे जिरे पावडर, एक चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा ओवा हातावर असा चुरून घालूया. यामुळे त्याचा फ्लेवर पुरीमध्ये उतरेल. अर्धा चमचा चाट मसाला घातलाय. तुम्ही याऐवजी आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. अर्धा चमचा किचन किंग मसाला ऑप्शनल आहे. एक चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरचा ठेचा घातलाय. खूप सारी हिरवी कोथिंबीर घालूया. अर्धा चमचा तेल घालूया. एक चमचा तीळ आणि कलोंजी घालूया. ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप करू शकता. आता हे सर्व जिन्नस छानपैकी मिक्स करून घेऊया, म्हणजे सर्व मसाले पिठामध्ये छान एकजीव होतील आणि पुरी मस्त चविष्ट अशी होईल. बटाट्याच्या मॉइश्चरमध्ये जेवढं पीठ मिक्स करता येईल तेवढं करून घेऊया. आणि आता एकदम थोडे थोडे पाणी घालत पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पिठाचा एकदम सैलसर गोळा नाही बनवायचा आहे, नाहीतर पुऱ्या लाटता येणार नाहीत. चपातीसाठी जेवढं कणिक घट्ट मळतो त्यापेक्षा जास्त घट्ट सर कणिक आपल्याला मळायचं आहे. हे बघा, कणिक मळून झाले. तुम्ही बघू शकता जास्त सैलसर नाही किंवा एकदम घट्टही नाही असा गोळा मी मळून घेतला आहे. आता दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे पीठ झाकून ठेवूया, कारण ह्यात आपण रवा घातला आहे आणि रवा फुलायला थोडा वेळ लागतो.
पंधरा मिनिटांनी हे बघा, पीठ छान सेट झालं आहे. पुन्हा एकदा हे पीठ मी नीट मळून घेते आणि आता ह्याचे मोठे मोठे असे गोळे बनवून घेऊया, म्हणजे पुरी पाडणं सोपं जाईल. हे बघा, मी मोठे मोठे असे पिठाचे गोळे बनवून घेतलेत. आता या कणकेच्या गोळ्याला बिलकुल कोरडं पीठ न लावता पोळपाटावर लाटून घ्यायचे. लाटणीला अगदी दोन तीन थेंब तेल मी लावून घेतले आणि आता एक गोळा घेऊन तो लाटायला घेऊया. कोरडं पीठ लावलं तर सगळं पीठ तेलात तेलामध्ये उतरतं आणि तेल खराब होतं. थोडी जाडसरच अशी पोळी लाटून घ्यायची आहे. जर एकदम पातळ पोळी लाटली तर त्याच्या पुऱ्या फुगणार नाहीत आणि एकदम कडक बनतील. तुम्ही पाहू शकता, बिलकुल पीठ न लावता मी इथे एक अशी पोळी लाटून घेतली आहे. आता एखादं डब्याचं झाकण किंवा ग्लास ज्याची कडा शार्प असेल असं घेऊन पुऱ्या पाडून घेऊया. एका पोळीत तीन पुऱ्या बनल्या आहेत. तुम्ही ह्यापेक्षा मोठी पोळी लाटून त्याच्या पाच सहा पुऱ्या पाडू शकता. आता ह्या पुऱ्या मी एका ताटात काढून घेते. तुम्ही मोठ्या गोळ्यांऐवजी असे लहान लहान गोळे बनवून अशा सिंगल पुऱ्यासुद्धा लाटून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. हे बघा, मी अशा सर्व पुऱ्या लाटून घेतल्या. आता पटकन ह्या पुऱ्या आपण तळायला घेऊया. त्यासाठी कढईत मी मगाशीच थोडं तेल गरम करत ठेवलं होतं. त्यात असा एक पिठाचा लहानसा चपटा गोळा टाकून बघूया. हे बघा, पटकन खूप असे बुडबुडे आले आहेत, म्हणजे तेल योग्य टेम्परेचरला गरम झालं आहे. आता एक एक पुरी आपण तळून घेऊया. पुरी तेलात सोडल्यावर असं झाऱ्याने बाजूच्या साईडने पुरीवर तेल सोडायचं, म्हणजे वरच्या बाजूने पुरी टम्म फुगायला सुरुवात होते. गॅसची फ्लेम अशा वेळेला आपल्याला मीडियमवरच ठेवायची आहे. आता पुरी पलटून दुसऱ्या बाजूने सुद्धा तळून घेऊया. आपली बटाटा मसाला पुरी दोन्ही बाजूनी खमंग अशी तळून झाली आहे. तुम्ही बघू शकता किती छान रंग आला आहे. आता डिशमध्ये ही पुरी काढून घेऊया. अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या तळून घेऊया. पुरी तेलात सोडल्यावर पटकन पुरीला झारा लावायची घाई करायची नाही. फक्त असं बाजूने तेल सोडायचं आणि पुरी टम्म फुगली की पलटून घ्यायची. कढई जर मोठी असेल तर एका वेळेला दोन तीन पुऱ्यासुद्धा तळू शकता.
Amazing!
आपल्या सगळ्या पुऱ्या तळून झाल्यात. तुम्ही बघू शकता किती खुसखुशीत आणि खमंग अशा ह्या पुऱ्या बनल्या आहेत. एकूण एक पुरी टम्म अशी फुगली आहे. तुम्ही या बटाटा मसाला पुऱ्या टोमॅटो सॉससोबत किंवा बुंदी रायत्यासोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. धन्यवाद.